श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुमच्या सर्वांच्या हातून नेहमी चांगले कार्य घडो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. मी varsharani Aaple Swami या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रत्येक स्त्री ही वाईट नसते, तिची कदर करायला शिका. घरातील स्त्री असो किंवा बाहेरची स्त्री असो, प्रत्येक स्त्रीची आपण कदर करणे गरजेचे आहे. कारण भागवत ग्रंथामध्ये आणि सगळीकडे सुद्धा देवीचा जय जयकार केला जातो. तुळजापूरची देवी, कोल्हापूरची लक्ष्मी, इतर सर्व देव्या, सर्व देवीची भगवतीची उपासना मानवाच्या इतिहासात पुरातन काळापासून चालत आलेली आहे. एकूण एकशे आठ शक्तिपीठाचा उल्लेख आहे. देवीचे एकशे आठ शक्तिपीठं आहेत. त्या शक्तिपीठापैकी एक्कावन्न शक्तिपीठांचा समावेश आहे. ही शक्तिपीठात महाराष्ट्रामध्ये चार धार्मिकदृष्ट्या महत्त्वाची मानली जातात. त्यामध्ये कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची माता भवानी, माहूरची रेणुका माता आणि सरस्वती हे असे चार शक्तिपीठं आहेत. या चार शक्तिपीठाचे आप ही शक्तिपीठे महाराष्ट्रामध्ये आहेत. या शक्तिपीठामध्ये जसं आपण देवीची उपासना करतो, देवीला पाया पडायला जातो, तसंच आपण आपल्या घरामधील देवीची सुद्धा म्हणजेच आपल्या घरामध्ये असणाऱ्या स्त्रीचं सुद्धा आपण महत्त्व कळालं पाहिजे. जीवन हे पंतीसारखे असते. जोपर्यंत पंतीमध्ये तेल आहे तोपर्यंत पंती प्रकाश देऊ शकते. तसेच माणसाचेही जोपर्यंत माणसाच्या अंगामध्ये त्राण आहे तोपर्यंत माणूस झिजत राहतो आणि ज्या दिवशी अंगातला त्राण संपला त्या दिवशी माणूसही मावळत असतो. आपण आपल्या घरातील प्रत्येक स्त्रीची कदर करायला हवी. देवाच्या कृपेने आपल्याकडे अनेक गोष्टी असतात, पण आपल्याकडे जे काही आहे आपण त्याचा विचार करत नाही. आपल्याकडे जे काही नाही, इतरांकडे जे आहे त्याचे आपण दुःख करत बसतो आणि आपलं आयुष्य आयुष्यातला मौल्यवान वेळ वाया घालत असतो. प्रत्येक स्त्री फ्री बोलणारी स्त्री असते. कोणती स्त्री हसणारी असते, कोणती स्त्री आपल्या आपल्यामध्ये असते, म्हणजे आपापल्यामध्येच ती राहत असते, ती फ्रीमध्ये बोलत नसते. कोणती स्त्री खळखळून हसत असते, खळखळून बोलत असते, आपलं मन ती दुसऱ्यासमोर सांगून आपलं मन हलकं करत असते. प्रत्येक स्त्री ही वाईट नसते. प्रत्येक स्त्री हसून फ्री माइंड राहणारी असते. स्त्री ही चरित्रहीन नसते, तो तिचा फक्त स्वभाव असतो. बऱ्याचदा आपण जगाच्या बाजारात बघत असताना स्त्रीकडे चुकीच्या नजरेने बघत असतो. तिच्या हसण्यावरून, तिच्या बोलण्यावरून, तिच्या त्या फ्री वागण्यावरून आपण तिला चरित्रहीन ठरवत असतो किंवा तिला चुकीचं ठरवत असतो. पण नेमकं हे हेच विसरून जातो की तिचा स्वभाव हा असू शकतो, ती तिच्या स्वभावामुळे तसं वागत आहे, हे आपण चक्क विसरून जात असतो.
देवाने प्रत्येकाला वेगळं बनवलेलं आहे आणि विचार करूनच बनवलेलं आहे. काही लोकांना देवाने इतकं फ्री, इतकं हसतमुख आणि इतकं सुंदर स्वच्छ मनाने बनवलेलं असतं की बऱ्याचदा आपणही त्याच्या बाबतीत विचार करत असतो. स्त्री आहे तर हे जग आहे, तिच्यावर पूर्ण जग अवलंबून असतो. स्त्री शिवायचा पुरुषालाही मान नसतो, पण जगामध्ये त्या स्त्रीला आदर आणि सन्मान मिळत नाही. प्रत्येक स्त्रीला देवाने सुद्धा सहनशील बनवलेलं आहे. ती एक अशी सुंदर भेट आहे. तिच्यामध्ये दैवी शक्ती असते, तिच्यामध्ये मातृत्व असते, तिच्यामध्ये दया, प्रेम, भाव असतो. ती सहनशीलतेची देवी असते. ती एक आई, एक बहीण, एक पत्नी, एक मैत्रीण, ती कुणाची तरी मुलगी, मामी, मावशी, ताई, प्रत्येक पार्ट ती चोख पद्धतीने निभवत असते. पण तरी ती जगाच्या, समाजाच्या, प्रत्येकाच्या नजरेमध्ये चुकीची ठरत असते. का? याचं उत्तर मला हवं आहे. तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे. याला कारण स्त्री नाही, आपली नजर असते. आपण जसा डोळ्याला चष्मा लावतो तसं जग आपल्याला दिसत असतं. आपण जर का काळा चष्मा घातला तर हे पूर्ण जग आपल्याला काळं दिसेल. आपण जर लाल चष्मा लावला तर पुन्हा जग आपल्याला लालच दिसेल. म्हणून स्त्रीला जर का ओळखायचं असेल तर ती स्त्री आपण स्वच्छतेचा चष्मा घातला पाहिजे, आपण नियतीचा चष्मा घातला पाहिजे. तेव्हा ती स्त्री आपल्याला सुंदर दिसेल, तेव्हा ती तुम्हाला पवित्र दिसेल, तेव्हा ती तुम्हाला एक आदरणीय स्त्री दिसेल. भगवान श्रीकृष्णाला सुद्धा ते कितीही तत्वज्ञ असले तरी त्याच्या ठाई नेतृत्वाला लागणारे हे सारे गुण होते. बाळगोपाळाच्या मेळाव्यात ते यमुनेच्या तीरावर चेंडूफळीचा खेळ खेळले, म्हणूनच ते सामान्य गणाचे नेतृत्व करू शकले. स्वराज्याचा कितीही मोठा खेळ मांडला तेव्हा शिवाजी महाराजांनी सामान्य मावळ्यातूनच महान सेना निर्माण केली, तीही त्यांच्या ठाई असलेल्या मानवतेमुळेच. खऱ्या मानवापुढे मानवांनाही मान झुकवावीच लागते, ही गोष्ट अगदी स्वाभाविक आहे. पण जगात मानवतेला जपणारे खूप कमी आहेत. म्हणून प्रत्येक मनुष्याने आपल्या जीवनातील वाटा प्रामाणिकपणाने उच उचलला पाहिजे. परमेश्वराने दिलेल्या बुद्धिरूपी देणगीचा त्याने सदुपयोग केला पाहिजे. मग करूया आपण मानवतेच्या कल्याणाचे काम. चला तर मग आपण जगातील सर्व स्त्रियांना विशिष्ट आदराने बघूया. देवाने स्त्रीला स्पेशल बनवलेलं असतं की ती जे समोरच्याकडून घेते त्याला दुप्पट करून ती देत असते. मग ते प्रेम असो, भाव असो, द्वेष असो, जे काही आहे ती दुप्पट करून ती देत असते. सुंदरतेचे प्रतीक असते ती. जगापेक्षा वेगळं नातं आहे तिच्यामध्ये. कधी ना कोणाला समजणारी अशी ही स्त्री असते. जगासोबत लढाईची ताकद ठेव ठेवणारी शक्ती म्हणजे स्त्री असते. फक्त स्त्रीला ओळखणारी नजर आपल्याकडे असली पाहिजे. तिच्या समजण्यासाठी सुंदर इतका हृदय आपल्याकडे असलं पाहिजे. तिला बघण्यासाठी आपली स्वच्छ नजर, तिला समजून घेण्यासाठी आपला सुंदर हृदय हवं असतं. स्त्री ही सर्वांना समजून घेत असते, पण तिला समजून घेण्यासाठी कोणाकडेही वेळ नसतो. तिला समजून घेण्यासाठी प्रत्येकाकडं सुंदर हृदयाची गरज असते. स्त्री प्रेम नाही प्रेमाचा सागर आहे. स्त्री प्रेम नाही प्रेमाचा सागर आहे. स्त्री वार नाही तर तलवार आहे. तिला जर कोणी नडले तर ती स्त्री जंगलातली वाघीण पण आहे. म्हणून प्रत्येक स्त्रीचा आदर करायला शिका. तुम्ही करा, तुम तुम्ही केल्यानंतर जग पण आदर करायला शिकेल. जगामध्ये विविध घटना घडत आहेत. विविध घटना घडल्यामुळं जगामध्ये संताप पसरलेला आहे. म्हणून तुम्ही तुमच्या घरातील स्त्रीचा आदर करा आणि इतरांच्या स्त्रीचा सुद्धा आदर करा. एका चांगल्या दृष्टिकोनातून तुम्ही स्त्रीला जर पाहित पाहत गेलात तर तुम्हाला प्रत्येक स्त्री ही माता, भगिनी, मैत्रीण दिसायला लागेल. म्हणून तुम्ही असं करा. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच शेअर करा आणि कमेंटमध्ये जर तुम्हाला काही या व्हिडिओबद्दल वाटत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा मला. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.